नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डी एम एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेज प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, कसल्याही प्रकारचा उशीर न करता पहिला व्हिडिओ आपल्या प्रश्न आपल्या समोर आहे. मलेरिया दिवस कधी साजरा केला जातो? बघा, पर्याय आहेत वीस एप्रिल, वीस मे, पंचवीस एप्रिल, दहा मार्च. तर मित्रांनो, मलेरिया दिवस कधी साजरा केला जातो? तुम्हाला उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंचवीस एप्रिल. मित्रांनो, पंचवीस एप्रिलला मलेरिया दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आपल्या समोर आहे, महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? बघा, मुंबई, नाशिक, अहमदनगर किंवा बीड. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा हा अहमदनगर आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अहमदनगर. पुढचा प्रश्न बघा, कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो? असा कोणता पक्षी आहे मित्रांनो जो फक्त पावसाचं पाणी पितो? बघा, कावळा, गरुड, चातक आणि पोपट. तर उत्तर माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला? माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चातक. पुढचा प्रश्न बघा, मधमाशी कोणत्या फुलाचा रस जास्त शोषते? बघा, पर्याय आहेत सूर्यफूल, मोहरी, जास्वंद आणि कमळ. तर मधमाशी सर्वात जास्त कोणत्या फुलाचा रस शोषते मित्रांनो? तर हे मोहरीच्या फुलाचा रस तो शोषते. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात सर्वात जास्त कुत्रे आहेत? कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त कुत्रे आहेत मित्रांनो? बघा, आसाम, उत्तर प्रदेश, झारखंड किंवा नागालँड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वात जास्त कुत्रे आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात खूप जास्त कोळसा आढळतो? मित्रांनो, भारतामधील कोणत्या राज्यात सर्वात जास्त कोळसा आढळतो? बघा, आसाम, महाराष्ट्र, झारखंड किंवा नागालँड. उत्तर माहिती असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, झारखंड या राज्यात. पुढचा प्रश्न बघा, पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? कोणते आहे पाकिस्तानचे राष्ट्रीय फळ? बघा, पेरू, पपई, आंबा किंवा केळी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आंबा. पुढचा प्रश्न बघा, डुक्कर कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? बघा, जपान, चीन, अमेरिका किंवा ग्रेट ब्रिटन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ग्रेट ब्रिटन. तर मित्रांनो, इथे आपले दहा प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.